शिवसेना पूर्व सांसद राहुल शेवाळेच्या नेतृत्वाखाली संसदीय गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह शिवसेना जनसंवाद दौऱ्याच्या अखेरच्या सत्रात Mumbai दक्षिण मध्य लोकसभा क्षेत्रातील अणुशक्तीनगर आणि चेंबूर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारच्या वतीने सामान्य जनतेसाठी सुरू करण्यात आलेल्या शासकीय योजनांचा लाभ जास्तीत जास्त लोकांना मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याच्या सूचना यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिल्या. तसेच आपल्या मतदारसंघामध्ये पूर्ण झालेल्या आणि प्रगतीपथावर असलेल्या विकास कामाची माहिती जनतेला देण्यासाठी प्रभावीपणे समाज माध्यमांचा वापर करण्याबाबत देखील सूचना दिल्या. या जनसंवाद दौऱ्याला शिवसेना खासदार श्रीरंग बारणे, खासदार नरेश म्हस्के, आमदार मनीषा कायंदे, शिवसेना सचिव आणि प्रवक्ते किरण पावसकर, प्रवक्त्या शीतल म्हात्रे, प्रवक्ते संजय निरुपम, नेत्या मीना कांबळी, उपनेत्या कला शिंदे, सचिव सिद्धेश कदम यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संवाद यात्रा ही पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली श्रीकांतजी शिंदे आपले खासदार आणि त्यांच्यासोबत राहुल शेवाळे आणि अजून मान्यवर सर्वजणच कार्यकर्त्यांशी संवाद आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत आहेत. आणि त्याचबरोबर विभागातल्या प्रत्येक म्हणजे विधानसभेची आता ही पूर्वतयारी आहे आणि सगळेजणच प्रामाणिकपणे काम करतात आहेत. त्याचं पोचपावती कशी आहे ती इथे आज त्यांनी सगळ्यांनी सांगितलं. आणि माझ्या मनामध्ये त्यांच्या मनामध्ये आहे असं काही नाही. अणुशक्तीनगर आणि चेंबूर दोन्ही विधानसभा आहेत. आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांना कोणाला हा आशीर्वाद मिळेल त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू.
आज ही संवाद योजनाची जी मीटिंग होती खूप छान होती. आज मीटिंग खूप पदाधिकाऱ्यांची एक भेट झाली साहेबांबरोबर, म्हणजे एक 1 to 1 discussion झालं आहे. हे आत्तापर्यंत कधी हे पक्ष झालं नाही होते, पण हे पहिल्यांदा झालं आहे. आणि हे म्हणजे आता पक्ष पदाधिकारी डायरेक्टली भेटतो आहे, म्हणजे हे खूप मोठा विषय आहे. आणि हे जे विषय होता यांच्यामुळे पदाधिकारी जोश भेटणार आता काम करायला. जो कार्यकर्ता हमेशा साहब से मिलने के लिए वंचित होते थे, आज वो फेस टू फेस बैठ के बात कर पा रहे हैं, तो उनके लिए एक जोश का विषय है, क्योंकि उनके जो दिल में जो था वो निकाल के वो साहब से बात कर पाए आज पूरा. और साहब ने भी बहुत कुछ आश्वासन दिए और मेरे ख्याल से ये मीटिंग के वजह से हमें एटलीस्ट कुछ नहीं तो कम से कम 25 से 30% की बढ़त मिलेगी.
लोकसभेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सूचनेनुसार आमचे सर्वांचे नेते आणि शिवसेनेचे खासदार, सांसद गटनेते श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसंवाद हा जो यात्रा चालू आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी स्वतः श्रीकांत शिंदे साहेब संवाद साधतायत. त्यांच्या मध्ये काय कमी आहे, काय जास्त आहे, काय आपण करू शकतो निवडणुकीच्या अनुषंगाने, अशा प्रत्येक प्रकारची चाचपणी सध्या श्रीकांत शिंदे साहेब आणि त्यांची टीम, त्याच्यामध्ये आपले माजी खासदार गटनेते राहुल शेवाळे साहेब हे त्यांच्या बरोबरीने आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा करतायत. आज त्याच अनुषंगाने चेंबूरमध्ये ही जनसंवाद यात्रेचं आयोजन केलं होतं. आताच ती यात्रा संपन्न झाली. चेंबूर विधानसभेमध्ये साधारणतः विरोधी पक्षांचे जे जे मतदान होतं 2019ला ते साधारण 1.5 लाखाच्या घरात होतं आणि त्यांचं एक असं मत होतं त्यावेळेला लोकसभेला की आम्ही साधारण 50,000चं तरी लीड चेंबूर विधानसभेमधून घेऊ. पण चेंबूर विधानसभेमध्ये माननीय खासदार राहुल शेवाळे साहेब यांनी जे कामं केलेत आणि आमची जी चेंबूरची टीम आहे त्याच्यामध्ये सगळे जे कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांनी खूप चांगल्या रीतीने काम केलं. त्याच्यामध्ये आम्ही युतीमध्ये असल्यामुळे BJP असेल, RPI असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल आणि राष्ट्रवादी, अशा आम्ही पाचही पक्षांनी त्यावेळेला त्यांना लढत दिली आणि साधारण 2700 मताने आम्ही त्याच्यामध्ये मागे आहोत. त्याच्यामुळे मोठा असा लीड जो त्यांना हवा होता, त्यांच्याकडे जी टीम होती पण मोठे मोठे लोक होते, पण त्यांना काही तो लीड घेता आला नाही, कारण का त्यांना आम्ही तिथेच जागेवर थांबवलेलं आहे. चेंबूर विधानसभेमध्ये मी मागच्या वेळेला पण काही कार्यकर्त्यांनी, लोकांनी, पदाधिकाऱ्यांनी विचारलं की भाई तुम्ही निवडणुकीसाठी या आमदारकीला तयारी करा. मी त्यांना एकच सांगितलं, कार्यकर्ता हा नेहमी तयार असतो, मग नगरसेवकाची निवडणूक असू दे की आमदारकीची. आता आमदारकीसाठी मला विचारलं तर मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. जर पक्षाला वाटलं की हा आमदारकीसाठी योग्य आहे आणि निवडून येऊ शकतो तर माझी आमदारकीला पूर्ण तयारी आहे आणि मी तशी खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्याकडे माझी इच्छासुद्धा प्रकट केलेली आहे. बघा, इच्छुक असणं काही प्रॉब्लेम नाही आहे. ते आमचे वरिष्ठ आहेत कातेसाहेब, त्यांनी चेंबूरमध्ये इच्छा जाहीर केलेली आहे आणि इच्छा असणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं मत असतं वैयक्तिक. तसं त्यांनी इच्छा जाहीर केली, तशी मी पण इच्छा जाहीर केली आहे की चेंबूरमध्ये जर मला जबाबदारी दिली आमदारकीची तर मी लढवेन.
बरोबर आहे. जनसंवाद यात्रा ही संपूर्ण Mumbai सह महाराष्ट्रामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्या भागातले प्रमुख नेते हे घेत आहेत. त्याच्यामध्ये येणारी विधानसभा निवडणूक आहे, त्या अनुषंगाने त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट योजना याबद्दल पण त्यांनी पदाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे की ज्या बहिणींना फॉर्म भरलेला आहे, ज्यांच्याकडे पैसे पोचलेले आहेत त्यांच्याकडे जाऊन भेटायचं आहे किंवा काही कारणास्तव टेक्निकल गोष्टीमुळे त्यांचे पैसे यायचे राहिलेले आहेत तर त्यांच्याकडून देखील माहिती घ्यायची आहे, त्यांनाही भेट द्यायचं आहे आणि त्यांना हे आश्वस्त करायचं आहे की येणाऱ्या सप्टेंबर पुढच्या महिन्यामध्ये जेव्हा लाडक्या बहिणींचे पैसे खात्यावर जमा होतील तेव्हा जे आता ज्यांचं राहिलेलं आहे त्यांना देखील ते पैसे मिळतील. अशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी श्रीकांत शिंदेजी यांनी आम्हाला सगळ्यांना केलेलं आहे. खरं तर मी सांगू शकेन की या भागाचे आमचे नेते श्री राहुल शेवाळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मागचे 10 वर्ष या भागामध्ये आम्ही कार्यरत आहोत आणि आता या लोकसभेच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी जो नेरेटिव्ह पसरवण्यात आला होता आणि त्या माध्यमातून एका विशिष्ट समाजाने शेवाळे साहेबांना मतदान केलं नाही किंवा शिवसेनेला मतदान केलं नाही, तर त्याबद्दलचीही माहिती आणि मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला शिंदेसाहेबांनी दिलेलं आहे. कारण जो नरेटिव्ह पसरला होता तो लोकसभेसाठी होता, त्या लोकसभेच्या निवडणुकीपुरता मर्यादित होता, परंतु आजसुद्धा मोठ्या संख्येने मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, बौद्ध समाज जो असेल हा आपल्याबरोबर आहे. सगळ्यात जास्त फॉर्मची भरणी या ठिकाणी झालेली आहे. तर शिंदेसाहेबांनी सांगितलं की आपण त्या सर्व मुस्लिम असतील, बौद्ध असतील, इतर समाजाचे सगळे लोक असतील, उत्तर भारतीय असतील, या सगळ्यांच्या घरी जाऊन कुटुंब भेट या माध्यमातून भेट द्या आणि त्यांची मतं जाणून घ्या आणि त्यांचे जे विचार आहेत ते आपल्या शिवसेनेला पटवून द्या. आजच या ठिकाणी प्रश्न जेव्हा विचारला शिंदे साहेबांना की चेंबूर विधानसभेकडून खास, तर या ठिकाणी घाटला प्रभाग जो आहे या प्रभागामध्ये एकूण 46 एकरमध्ये हा SRA चालू आहे. मागचे 17 वर्ष हे काम चालू आहे. त्यामध्ये 2 बिल्डिंग SRAच्या तयार झालेल्या आहेत, तिसरी बिल्डिंगचं काम सुरू आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये जो मधला भाग आहे त्या भागामधल्या बिल्डिंगचं काम करण्यासाठी एन्व्हायरमेंट खास करून पर्यावरणाचं जे परमिशन आहे तिथपर्यंत काम आलेलं आहे. शेवाळे साहेबांनी, तुकाराम काते साहेब, त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी बैठक लावली आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी वर्षा निवासस्थानी बोलवून त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आता शिंदे साहेबांनी देखील ताबडतोब या ठिकाणाहून फोन केला आणि त्यांना तशा सूचना दिल्या की जे काम एन्व्हायरमेंटचं थांबलेलं आहे ते त्वरित 1 ते 2 दिवसामध्ये सह्या करून ते फाईल पुढे पाठवा, अशा प्रकारच्या सूचना शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिल्या आणि त्याचं आम्हाला समाधान आहे. हां, मी सांगू शकेन की इच्छुक तर आहेत. मी स्वतः या ठिकाणी चेंबूर विधानसभेमध्ये कार्यरत आहे. गेले कित्येक वर्ष मी पदाधिकारी म्हणून काम करतोय आणि काम करत असताना 2014च्या निवडणुकीमध्ये मी त्यावेळच्या शिवसेनेचे उमेदवार यांचा प्रचारप्रमुख होतो आणि भारी यश त्यावेळेला शिवसेनेच्या उमेदवाराला मिळालं. त्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये देखील मी महत्त्वाची भूमिका या ठिकाणी निवडणुकीमध्ये होतो. त्यामुळे मला हा विश्वास आहे की मी जे काम आतापर्यंत शिवसेनेसाठी केलेलं आहे, तर मी देखील चेंबूर विधानसभेसाठी इच्छुक आहे आणि चेंबूर विधानसभा आणि चेंबूर विधानसभेतील नागरिक, खास करून शिवसैनिक हा विचार करतील की एक प्रामाणिक शिवसैनिक जो कित्येक वर्ष शिवसेनेचं काम करत आहे, शिवसेनेने दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी दिवस रात्र झटत आहे, परंतु कधी एकदा मी निवडणूक भाग घेतला नाही किंवा मी स्वतः इच्छुक झालो नाही किंवा मी निवडणूक लढवली नाही. परंतु यावेळेला मला विश्वास आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या राहुल शेवाळे साहेब यांच्या विश्वासावर मी या ठिकाणी चेंबूर विधानसभेमधून ही निवडणूक जी आहे ही धनुष्यबाणावर निवडून आणून शिवसेनेचा विजय या ठिकाणी आम्ही आणू शकतो, हा विश्वास मला आहे.
आज जनसंवाद सर्वांबरोबर होतं. आपले खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब आज आपल्या भेटीसाठी आले होते. सर्व पदाधिकाऱ्यांशी मनात काय चाललं आहे, येणाऱ्या विधानसभा आपल्याला काय करता येईल आणि आपल्या योजना कुठपर्यंत आणि कशा पोचवायच्या, ह्या कार्यकर्त्यांचा विचार आणि त्यांचा विचार इथे मांडण्यासाठी आले होते. अनेकांनी आपल्या अनेक विधानसभामधून आढावा घेतला की कोण इथे कॅपेबल आहे येणाऱ्या विधानसभासाठी इच्छुक म्हणून, तर अनेक जणांनी आपापली नावं सुचवली. आता आपले आमचे खासदार राहुल शेवाळे साहेब, वहिनी साहेब याची चाचपणी करतील, कोण योग्य उमेदवार आहे, कोण लोकांना घेऊन चालतो, त्याचा पल्ला किती भारी आहे लोकांमध्ये, काम किती लोकांमध्ये उठाव काम दिसतंय, असं त्यांचं परीक्षण चालू आहे. आता सगळ्यांनी आपापली इच्छा व्यक्त केली. अणुशक्तीमध्ये चेंबूरमध्ये आमचे संजयजी राठोड आहेत, त्यांनी चेंबूर विधानसभासाठी आपली इच्छा प्रकट केलेली आहे आणि ते कामही चांगलं करतात. अणुशक्तीमध्ये अनेक जणांनी आपली इच्छा प्रकट केली. आता सर्वस्व निर्णय पक्षाचा आहे, खासदार राहुल शेवाळे साहेबांचा आहे. त्यांचं काम बघतील, लोकांचं त्यांचे संवाद किती आहे ते बघतील आणि योजना लोकांपर्यंत कुठपर्यंत नेली यांचं परीक्षण करून मग त्यांना योग्य ते त्यांना न्याय देण्यात येईल.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।